तनू, काय ग बसली एकटी निवांत?
अहो, ते ना माऊली ना ऑफिस मध्ये गेले पैसे आणायला.
का बरं?
घरात किराणा नाहीये, मग राशन भरायला बी लागत आहे ना.
हा, घरात पैसे संपले का मग?
हा, पैसे आणायला गेले साहेब.
कधी येईन आता माऊली?
गेला आता.
बरं बरं.
साहेबांकडून आले पाहिजे.
आले का माऊली भाऊ?
हा.
भेटले का पैसे?
नाही ना.
नाही दिले साहेबांना पैसे?
नाही ना अजून.
आता तुझी बायको तर म्हणते घरामध्ये किराणा संपलाय, आता मग कुठून आणायचा किराणा सांग बरं, मलाही भूक लागली.
आता माझं काय डोकं चाला ना.
डोकं चाला ना? अरे मी तुझ्या भरोशावर बाबा घरी बसलोय, मी चांगलं कामाला जात होतो, तू म्हणे आता तुम्ही काही कामाला जायचं नाही. हा, उपाशी मारतो काय तो बायकोला मला काय ग सोनबाई?
हा? आता पैसे मिळत नाही ना मामा.
हा.
मी त्या मीनाबाईच्या इथून काय पीठ घेऊ नका.
नको नको, कोणाशी इथं पीठ मागायचं नाही आणि मीठही मागायचं नाही बाई.
पैसे नाही तर मग कसं काय आणायचं?
थांब, आता काहीतरी डोकं लावायला लागेल मलाच. थांब, विचार करू दे मला.
ओ बाप्पा, पैसे, पैसे, पैसे.
कुठे? अरे बापरे, पाय हे पैसे मिळाले किती?
चला.
दाखव दाखव पटक्यान,
अजून पैसे.
दाखव दाखव.
अजून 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 निघाले.
हे तिथून पैसे कस काय येऊ राहिले?
हा ना, अजून
हे आले, हे आले. अरे गई लॉटरीच लागली. हे दाखव दाखव किती भेटले.
अजून नाही.
अजून आले का?
हा.
थांब थांब थांब.
अजून
हे 100ची नोट आली, 100ची नोट आली. अजून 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 अजून. ही भेटली भेटली. ही 500 200. अरे बापरे, हे धर धर धर.
ये अजून भेटली.
हे बापरे, 2000ची नोट आली ती.
बाई गं, लय पैसे भेटले.
अजून थांब थांब, हे थांब ना. अजून अजून संपले काय? हे?
अरे काय पैसे?
हे जाऊ दे, चाल इकडे. हे लय पैसे झाले, इकडे दाखव किती पैसे झाले.
ये हा.
किती दाखव ना.
थांबा थांबा, मोजून पाहू.
थांब इथं. हा मोजा, इथं बस माऊली.
मामा मामा, खजाना भेटा नाही त्याच्यामध्ये.
हा हा असू शकतो खजाना तिथं बर का. खोलून पाहायचं का मा तनू?
ए चला
खोलून पाहू माऊली. हे पैसे इथं राहू दे. थांब, उघड दरवाजा बरं. लॉटरीच लागली हा ना.
हा.
ए, इला.